हां, आपण बघत आहात सदगुरु रामदास महाराज श्री क्षेत्र घनशेत.
हां.
गेल्या कित्येक वर्षापासून त्र्यंबकेश्वर पायदिंडी सोहळा बाबांचा जो वारसा आहे, तर सद्गुरू रामदास महाराज आणि स्वादी तारामाई बागुल यांची आपण एक छोटीशी मुलाखत घेऊया. आई, साधारण ह्या त्र्यंबक क्षेत्रामध्ये वर्षे किती झाले आपल्याला?
75 वर्ष झाली असते.
बाबांबद्दल मला थोडीशी माहिती द्या.
हां, बाबांबद्दल काय माहिती द्यायची?
बाबांबद्दल माहिती म्हणजे असा, तर बाबांचा जो काही समाजावर, जो पेठ तालुका म्हणा, गुजरात म्हणा किंवा इतर जे काही तालुके आहेत, त्या तालुक्यात बाबांच्या मी भरपूर अशा दिंड्या बघितलेल्या आहेत.
हां.
त्या दिंड्यांमध्ये प्रत्येक दिंडीमध्ये बाबांचा मी फोटो बघितलेला आहे. तर मला वाटतं बाबांचं कार्य खूप मोठं आहे आणि हा वारसा वेगवेगळ्या दिशेने जाऊन राहिला आणि प्रत्येकाच्या पालखीमध्ये बाबांचा फोटो.
आहे.
तर बाबांचं जे काही कार्य आहे त्याच्याबद्दल थोडीशी मला माहिती सांगावी.
बाबांनी हा परमार्थ अशा पद्धतीने पसरवला का नाम साधनेवर जी साधना आहे खरी, ती हंस ब्रह्मापासून चालत आलेली साधना आहे. हंस ब्रह्मा, अत्री, दत्त, नारायण, लक्ष्मण, बलभीम, सकयानंद, शांतामाई, केरो बाबा आणि बेंडो बाबा अशी ही आपली परंपरा आहे. आणि या परंपरेचा अनुयायी बाबा झाले सच्चिदानंद केरोबा महाराजांचे अनुयायी झाल्यानंतर त्यांना एक वर्षातच अधिकार मिळाला बाबांना का बागुल महाराज तुम्ही असं का या नामाचा वारसा चालवा, मी दमलो, म्हातारा झालो, हां, असं अशा पद्धतीने सांगून राहिले आणि तुम्ही हा वारसा माझा चालवा. असे दयानंद बाबा आणि गुरुवर्य रामदास महाराज दोघांनी भाग वाटले. बाबा गेले सुरगाण्यामध्ये, दयानंद बाबा सुरगाण्यामध्ये गेले, तो भाग त्यांनी घेतला विचाराने, एका विचाराने, आणि पेठ तालुका बाबांना दिला. या पेठ तालुक्यात बागुल महाराज मी एकही माळकरी करणार नाही अशी गुरुपरंपरा, गुरुवचन हे चाललं दोघांचं. आणि पेठ तालुक्यात मी कधी येऊन माळकरी करणार नाही, मी कार्यक्रम करेन असा सुरगाण्यामध्ये आधी केले ते वेगळे, आधी केले माळकरी झाले, रगत गुहीपासून माळकरी झाले. ते नवसू साऱ्या, मणिराम सहारे, येवाजी सहारे हे होते. आणि झाल्यानंतर त्यांनी मग नामाचा प्रसार केला, त्यांना अनुभव आला. अशा पद्धतीने या नाम साधनेबद्दल माहिती मिळता मिळता हळूहळू पेठमध्ये आल्यानंतर आम्ही फक्त सावळ घाटाला एक म्हातारी होती, ती माळकरीण होती आणि बाबांचीच होती ती. ठाकरेबाई का काही आडनाव असा होता त्यांचा, ती एकटीच माळकरी झाली. नंतर तिथून ते मग पेठमध्येच गेले. आता पेठला बाबांचा राजकारणामध्ये सगळाच माहिती भाग होता. पेठ म्हणा, सुरगाणा म्हणा, सगळाच इतिहास बाबा
मी 2 मिनिटं थांबवतो. मी समाजाच्या किंवा लोकांच्या तोंडून ऐकलं का बाबांनी एकेकाळी समाजासाठी खूप मोठा एक आंदोलन केलं होते आणि वन जमिनी संदर्भात बाबांनी, आताही लोक म्हणतात का त्यांनी एक प्लॉट लोकांना मिळवून देण्याची सगळ्यात मोठी भूमिका पार पाडलेली आहे.
घेतले.
तर हे खरं आहे का?
बरोबर आहे. म्हणजे फारेस पलाट पूर्वी बाबांनीच भांडण केला सरकारची आणि लोकांना सांगितलं सरकारची लढायचं. मोठमोठुले माणसं आणले, कार्यक्रम केले, कार्यक्रम घडवले त्यांच्यामार्फत. असा बाबांनी करता करता मग पुढे पुढे परमार्थ करायचे मागं लागले. परमार्थ
म्हणजे बाबांनी दोन्ही पण भूमिका खूप चांगल्या निभावलेल्या आहेत. बाबांचे जे काही आपण बघतो का पेठ तालुक्यात खूप काही गावांमध्ये त्यांच्या पालख्या निघाल्या आहेत. तर सर्वसाधारण बाबांचे एक साधक किती असतील?
एखाद लाखाचे पुढं असते.
1 लाखाचे. म्हणजे बाबांचे साधक, साधकांचे साधक हा मोठा बरोबर आहे.
सातका हा मोठा परिवार.
मी त्र्यंबकेश्वर क्षेत्रात आता मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलं, जव्हारकडले असो किंवा गुजरातकडील असो किंवा सुरगाण्याकडील असो, प्रत्येक दिंडीमध्ये बाबांचा फोटो मी बघितला. तर बाबांचं खरोखर आपण म्हणतो ना उपकार सांगावे तेवढे कमीच आहेत.
उपकार.
तर आदिवासी समाज हा नुसता शिकार करून जगणे किंवा कामधंदा याच्यातच व्यस्त होता. परमार्थ हा काय आहे, त्याची चव कशी आहे, ही खरोखर बाबांनी एक दिशा दाखवून दिलेली आहे. तर आपण ही छोटीशी मुलाखत तारामाईंची घेतलेली आहे. आता बाबांच्या नंतर हे सर्व जबाबदारी या समाजाला घेऊन चालणं, समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत धार्मिक क्षेत्रातील, त्या सर्व तारामाईच आता सोडवतात. आणि बाबांचं जे कार्य आपण बघतात तर खरोखर बाबांचे उपकार या समाजावर आहेत. तर आपण इथंच आता थांबूया.
हा.
धन्यवाद.